चाबी कुठे आहे? म्हणजे शासकीय रुग्णालयाची अत्यंत गलिच्छ अवस्था.
366 दिवस.
गिरीश महाजन स्वतःला राज्याचा आरोग्य सेवक म्हणतो. त्याच्या मतदारसंघातल्या जामनेर, म्हणजे ज्या जामनेरने 30 वर्ष त्या व्यक्तीवर उपकार केले, त्या मतदारसंघातली ही परिस्थिती आहे. हा वार्ड आहे, काल उघडा होता, आज कुलूप लागलेला आहे. याची चावी उघडा लवकर.
म्हणजे अत्यंत गलिच्छ राजकारण शासकीय रुग्णालयामध्ये धंदा चालू केलेला आहे यांनी ठेकेदारीच्या नावावर. सर्वसामान्य जनतेच्या भावनेशी हे खेळतात सर्वजण. आता तुम्हाला चित्र बघायचं लाईव्ह, आता चित्र बघा काय परिस्थिती वार्डामध्ये. जे कॉट टाकलेले आहे त्या कॉटवर काय दयनीय अवस्था आहे ती अवस्था पण बघा.
थांबा थांबा मॅडम बघा.
एक मिनिट.
हे नाही
यामध्ये हे कॅबिन केलेलं होतं, कॅबिन कालपर्यंत उघड होतं बरं का. म्हणजे काल रात्री मी 10 वाजेपर्यंत या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चक्कर मारत होतो. मला माहिती होतं की रात्रीच्या टायमाला हे कार्यक्रम करतील साफसफाईचा, स्वच्छतेचा लोकांना दाखवण्यासाठी. हे कॅबिन आहे, या कॅबिनवर एक घाण तुम्ही आता तुमच्या डोळ्यानं बघून घ्या. हे बेड आहे,
पेशंट आहे ना, जा तिकडे जा.
हे बेड बघा,
पेशंट तिकडे जा.
बेड बघितले म्हणजे या बेडची अवस्था बघा. या इकडे पुढे या. 100 खाटा म्हणजे 100 पलंगांची मान्यता या सिव्हिल हॉस्पिटलला आहे. गिरीश महाजन जलसंपदा मंत्री असताना या शासकीय रुग्णालयाला 100 पलंगाची मान्यता मिळाली होती. आज परिस्थिती पहा, काय या गादीची परिस्थिती. यांच्या बापाच्या घरात पैसे नाही देत नाही, सरकारचा पैसा खातात. हा कॉट बघा, जर एखाद्या वेळेस इमर्जन्सी आली हॉस्पिटलमध्ये, जर अति जास्तीचे रुग्ण मिळाले त्या रुग्णांची व्यवस्था कुठे करतील? ही परिस्थिती बघा. हा फाटलेला कॉट बघा, तो कॉट बघा, त्या कॉटची परिस्थिती बघा. या सिव्हिलमध्ये म्हणजे हे बघून घ्या बेसिंग
तिकडं
या, म्हणजे अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी यांनी केलेली आहे.
तिकडे
चल राहू द्या, राहू द्या सिस्टर, त्यांना पण राहू द्या. नाही राहू द्या त्यांना, त्यांनी मी पाहिलेलं सगळं.
इकडे
यांना भीती होती म्हणून काल मी इथलं मोठं ऑपरेशन केलं होतं, हा दरवाजा उघडून. आज बेडशीट आल्या बरं का, म्हणजे कोणत्या बेडशीट आल्या तुमच्या माहितीचं सांगतो. लाईट लावू रे जरा थोडं. ही जी बेडशीट आहे,
लाईन लाईन.
ही जी बेडशीट आहे त्या बेडशीटची अवस्था बघा काय तर.
म्हणजे जमा केलेल्या ज्या होत्या त्या आज पडदे लागून गेलेले आहेत त्यांचे.
झोपले बी नाही.
आता हे कधी आणलंय तर आता आता म्हणजे मी जेव्हा आलो सिव्हिल हॉस्पिटलला तेव्हा एक सलाईन वगैरे काय आयव्ही ते उचलून घेऊन आलेले आहेत.
पेशंट नसताना. नाही नाही भाऊ, महत्त्वाचा विषय म्हणजे जिथं पेशंट आहे तिथे अवेलेबल नाही आहे आणि जिथे पेशंट नाही आहे तिथे ते
हा नाहीये. हे दुसरी गोष्ट, हे कॉट बघा तुम्ही, कॉटवर आता बेडशीट टाकलेलं आहे. ही कोणती बेडशीट आहे हो?
भंगार. किती जुनी पुराणी.
यांना म्हणा तुमच्या घरातला एखादा पेशंट जर सिव्हिल हॉस्पिटलला आलं तर तुम्ही ऍडमिट कराल का? त्यांना दाखवाल का? ही परिस्थिती बघा, ही परिस्थिती बघा,
वार्ड बॉय कोण आहे मॅडम? कोणी टाकले?
बघा या कॉटची परिस्थिती, कॉट झाकून ठेवण्यासाठी केलेली परिस्थिती ही बघा.
तुम्हीच आहे का मॅडम? हे यावर इकडे तुम्ही टाकले का मॅडम?
काल इथं कॉट सुद्धा नव्हता, कॉट नव्हता, आता इथं कॉट आलेला आहे.
हे तर 1856चे बेड.
हे बेडशीट बघा, हे बेडशीट, हा ते बेडशीट यामध्ये.
अहो मॅडम, मग धुतल्याला तर टाका त्याच्यावर, कशाला टाकताय? आणि चौथाच तुम्ही
अरे कालची इथली जी परिस्थिती आहे तो व्हिडिओ पण मी देणार मीडियाला.
त्यांना बोलवाय,
या बेसिन मध्ये इतकी घाण होती, इतकी म्हणजे प्रचंड घाण होती, अक्षरशः सगळा महिला वर आलेला होता.
उचलून घ्या, तुम्हीच परेशानी करता.
सकाळी सकाळी आता रस्त्याला येताना कर्मचारी काम करतायत, त्यांचं ते काम करून गेलेले आहे.
आता आम्हाला का आम्हाला समाधान का मॅडम सांगता तुम्ही?
अहो हे बाथरूम आहे ना, स्वच्छता करण्यासाठी बाथरूम आहे, माहित काय इथे? इकडं पण तेच फरशांचा थर पडलेला होता, सगळ्या उचलून फेकलेल्या आहेत बाहेर. म्हणजे सकाळी सकाळी रामपायऱ्यामध्ये पोरांना बोलवून कामं करून घेतलंय. एवढे दिवस का म्हणजे इथं मध्ये पण जाऊन आलेलो मी, मधला पण व्हिडिओ दाखवेल तुम्हाला काय परिस्थिती आहे.
नाही
हे आता कालचा फोटो मी सोशल मीडियावर टाकलेले आहेत.
हॅलो हॅलो,
कालच्या फोटो सोशल मीडियावर पडल्यानंतर आता हे सोशल मीडियावर सगळे बघा टेबल कसे लागलेले आहेत.
हा काय?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था,
हा चालेल.
अहो झाडं इथे, रुग्ण इथे स्वतःची तब्येत दुरुस्ती करण्यासाठी येतात, चांगलं झालं पाहिजे, आम्ही आजारातनं बरे झालो पाहिजे म्हणून येतात. जर ही अशी व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याचं हे पाणी कशाचं आहे काय माहिती, ॲरो ॲक्वा चालू नाहीये, गटार तुंबलेली इथे, झाड आहे झाड अक्षरशः. ही परिस्थिती या सिव्हिल हॉस्पिटलची यांनी निर्माण केलेली आहे.
हे किती दिवसापासून साफ केलेले आहे की काय माहिती.
हे कधीपासून हे म्हणजे काय त्यांच्यासारखं अतिक्रमण असतं ना, अतिक्रमण, तसं याचं पण एक अतिक्रमण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे.
एक ते स्टॉप करून याचा स्पेशल व्हिडिओ घेतला रे.
अशी एक लुटमारी तर झालेली आहे.
स्टॉप करून सण दुसरे व्हिडिओ घे. नेहमी वटणीवर आणत असतात, नेहमी रुग्णालयाचा काळा बाजार नेहमी तुम्ही याच्यावर हे करत असतात. आज नेमकं काय परिस्थिती उद्भवली ज्याच्यामुळे तुम्हाला आज आंदोलन करावं लागलं?
बघा असं आहे, खरं सांगायला गेलं ना जामनेरचं शासकीय उपजिल्हा रुग्णालय हे आरोग्य व्यवस्थेला काळीमा फासणारं एक रुग्णालय आहे. आज तुम्ही पाहताय की OPDला इथं रोज 500-600 लोकांची OPD आहे. इथं गेल्या वर्षभरामध्ये मी 14 जुलैला निवेदन दिलं होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने. निवेदन दिल्यानंतर आम्ही काही मागण्या आमच्या ठेवलेल्या होत्या. त्या मागण्या या सगळ्या रुग्णांच्यासाठी होत्या. मी 2 नंबर कमिशन घेणारा माणूस नाहीये, मी जनतेसाठी लढणारा माणूस आहे. आणि मी तेव्हा यांच्या जवळ निवेदन देताना त्या निवेदनामध्ये सांगितलं होतं की साहेब, महिलांसाठी सोनोग्राफी सेंटर सुरू करा, मशिनरी न होत्या मशिनरीची व्यवस्था करा. ते म्हटले 8 दिवसात करतो. OPD करणारे डॉक्टर्स नाही आहेत तर डॉक्टरांची व्यवस्था करतो. म्हणजे इथे 15-15, 20-20 डॉक्टर्स आहेत, ते डॉक्टर्स पगार घेतात, आठवड्यातनं एकदा इथं OPDला येतात. अशा डॉक्टरांचे CCTV footage check करायचे आहेत. त्याच्यासोबतच इथं कागदावर जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी इथं डेली येतात का नाही ते सुद्धा मला चेक करायचं आहे. लक्षामध्ये असं आलं की इथं ऑर्थोपेडिक्सच्या विषयामध्ये वर्षभरामध्ये निवेदन दिलेलं असताना सुद्धा ऑर्थोपेडिक डॉक्टर नाहीये, गायनिक इथं नाहीये. इथं भूलतज्ञ स्वतः डॉक्टर विनय सोनवणे हे अधीक्षक आहेत, पण त्यांनी किती लोकांना भूल दिली हे मला त्यांना विचारायचं आहे. म्हणजे इथल्या डॉक्टर व्यवस्थेमध्ये सुद्धा फार मोठा एक काळा बाजार सुरू आहे. त्याच्यासोबतच लक्षामध्ये असं आलं, हे जे नेत्रबिडी आहे, हे नेत्रबिडीचं कधीपासून उद्घाटन झालेलं आहे असं ते सांगतात, पण नेत्रबिडी का चालू झालेली नाहीये? जे PM room आहे त्या PM रूमचे 40-50 लाख रुपये खर्च झालेला ते दाखवतात. मग PM रूमचा 40-50 लाख रुपये खर्च झाला तर ही जे चॅनल गेट आहे या चॅनल गेटचा खर्च, दरवाजाचा खर्च, त्याच्यानंतर तुम्ही जे दाखवता तिथली बाकीची व्यवस्था, त्या व्यवस्थेचा खर्च, या सगळ्या गोष्टी मला लागणार येतात. कारण लक्षामध्ये असं आलं की 75,000 रुपये 70,000 रुपये रोज घेणारी डॉक्टर्स मंडळी या हॉस्पिटलमध्ये आहे. एक प्रकारे जनतेच्या भावनेसोबत खेळण्याचं काम हे करताय. इथे केस पेपर काढण्यासाठी वार्ड बॉय बसतो, एकाच व्यक्तीवर पूर्ण कारभार त्यांनी टाकलेला आहे. या पूर्ण शासकीय रुग्णालयामध्ये काल चक्कर मारत असताना लक्षामध्ये असं आलं की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अक्षरशः त्या कॉटवर हे रुग्ण झोपत होते, त्याच्यावर बेडशीट नव्हत्या, गाद्या फाटलेल्या होत्या, रुग्णांनी उलट्या वगैरे केलेल्या असतील तर स्वच्छता झालेली नव्हती, टॉयलेट बाथरूम मध्ये अक्षरशः पाण्याचा फरशांचा खच होता. अशा प्रकारची सर्व घाणेरडी स्थिती या शासकीय रुग्णालयाची आहे. माझं एकच म्हणणं आहे, अहो गिरीश महाजन पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, स्वतः मी आरोग्य सेवक आहे, आरोग्य या विषयामध्ये मी रुग्णांची काळजी कशी घेतो अशा प्रकारचा डोलारा करत असतात. मग गिरीश महाजनांना मला प्रश्न विचारायचा आहे ते या शासकीय उपजिल्हा रुग्णालयामधनं की मागच्या 8-10 दिवसापूर्वी तुम्ही या रुग्णालयात आले, तुम्ही परिस्थिती पाहिली, मग का इथली परिस्थिती तुम्हाला दुरुस्त व्हावी असं वाटलं नाही? या शासकीय रुग्णालयामध्ये जे काही सगळं चाललेलं आहे ते गिरीश महाजनांच्या आशीर्वादानं चाललेलं आहे. इथनं फक्त पेशंट जळगावला रेफर झाले पाहिजे, डिलिव्हरीचे पेशंट जळगावला, यांचे हप्ते देणाऱ्या डॉक्टरांकडे झालं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन या शासकीय रुग्णालयात सुरू आहे. आणि हे सगळं मी नाही बोलत आहे, याच शासकीय रुग्णालयातली इतरत्र काम करणारी मंडळी हे सगळं सांगते की अशा प्रकारचा धंदा या रुग्णालयात सुरू आहे. म्हणून जोपर्यंत CS इथं येत नाही तोपर्यंत आणि ज्या ज्या मागण्या मी सांगितलेल्या आहे त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी इथं उठणार नाही. मी सांगितलं होतं की मी एकदा ऐकेल, दोनदा ऐकेल, तिसऱ्यांदा मी ऐकून घेणार नाही. आज मी इथं बसलेलो आहे आणि माझी फक्त एकच मागणी आहे की तुम्ही ज्या जामनेर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या हक्काचा पैसा खातायत, आरोग्याच्या नावाखाली भ्रष्टाचार करतायत, सर्वसामान्य जनतेचा पैसा या तुमच्या बापाचा पैसा नाहीये. त्याच्यामुळे या जनतेला ज्या ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्या सुविधा तुम्हाला द्याव्याच लागतील. आज यांनी जुन्या पुराण्या बेडशीट ज्या घाण पडलेल्या होत्या त्या बेडशीट टाकलेल्या आहे. हॉस्पिटलला निधी येतो, पैसा येत असतो. 45 लाखाचं सोनोग्राफी सेंटर पडलेलं आहे, ते सोनोग्राफी सेंटर महिना झाले बंद आहे. अशा भरपूर समस्या या हॉस्पिटलच्या आहेत, म्हणून मी इथं बसलेलो आहे. आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे हॉस्पिटल मी सोडणार नाही, इथून उठणार नाही.
धन्यवाद.